नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन मागण्या पूर्ण. मंत्रिमंडळ बैठकीत कोणते निर्णय झाले जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तसेच संपूर्ण देशभरात आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोगासोबतच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात देखील गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. पंधरा जूनच्या सुमारास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहिती समोर आलेली आहे. दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात फडणवीस सरकारकडून तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी फडणवीस सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. ही बैठक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि यात कर्मचाऱ्यांच्या हिताचे काही महत्त्वपूर्ण सुद्धा निर्णय घेण्यात आलेले आहेत. दरम्यान आता आपण आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत फडणवीस सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या हिताचे कोणते तीन महत्त्वाचे निर्णय घेणे घेण्यात आलेले आहेत याचा आढावा घेणार आहोत. या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाची थकबाकी. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ नागपूर अंतर्गत येणाऱ्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकीचा लाभ देण्यास मंजुरी देण्यात आली. यामुळे संबंधित सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असा आशावाद व्यक्त केला जातोय. कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावात बदल. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावात बदल करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक या पदांच्या नावात बदल करण्यात आला. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्या पदनामामध्ये बदल झाला असून आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी या नावाने ओळखली जाणार आहेत. उच्च प्राथमिक शाळांमध्ये या पदांच्या नियुक्तीस मंजुरी. यासोबतच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदाच्या नियुक्तीला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी सुधारित धोरणास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.